तुम्ही जर इथे मंदिरामध्ये आलात तर हे सर्व निसर्ग बघण्यासाठी, इथे सर्व परिसरामध्ये फिरण्यासाठी तुम्हाला तिकीट वगैरे काढण्याची गरज नाही, एकही पैसा खर्च करण्याची गरज नाही, सर्व फ्री आहे. आणि खरं म्हणजे ना मंदिराच्या इथे जर आपण गेलो तर तिथून हे परिसर फिरल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही. एवढं सुंदर आहे ना, खरंच छान. हे बघा कळशी बघा, करे बघा, काय सुंदर सुंदर आहे. हा एक छोटा आहे, हा बघा, हे बघा, आहे ना, काय सुंदर आहे हो खरंच. ते नको आहे त्याच्यात, ते काय स्वच्छ आहे का? ते नको आहे त्याच्यात. पटकन मी घेईन पाहिजे तर मला, पण आता इकडचं वेगळं. बघा, म्हणजे तुम्ही याला तलाव पण छोटंसं बोलू शकता. हे बघा, आणि त्यात काय रंगीत रंगीत मासे आहेत आणि हे कमळाची फुलंसुद्धा आहेत. हे बघा मासे बघा, आपल्या जवळ येतात आपला आवाज ऐकल्यावर. हे बघा, आहे ना, काय सुंदर वाटतंय हो खरंच. जास्त मोठं नाही आहे, छोटंच आहे. मासे पण काय कलरफुल रंगीत मस्त आहेत बघा. इथे कोणी पण येतात ना असं म्हणजे फिरायला वगैरे, तर ह्या माशांसाठी काही ना काही खायला घेऊन येतात आणि त्यामुळे हे मासे ना आपला आवाज ऐकून असे आपल्या जवळ येतात. हे बघा, है ना, बघा, हा बघा, हा मासा एकदम माझ्या जवळ आहे. हा बघा, पण आम्ही खायला टाकून झालं सुद्धा, संपलं सुद्धा, पण तरीसुद्धा माझा आवाज ऐकून हे बघा माझ्या जवळ येतोय, आहे ना. हे बघा माझ्या जवळ येतात हे बघा, वाव मस्त. बाबा मी सगळं खायला दिलं तुम्हाला. मित्रांनो, यावरचा मी मोठा व्हिडिओ नक्की टाकला आहे, तो नक्की बघा तुम्ही. मोठा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, शेअर केला आहे मी, नक्की बघा तुम्ही. धन्यवाद.